समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी गोंधळ घातला. जेवण खराब असल्याच्या मुद्द्यावरून त्यांनी थेट कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे. आमदार गायकवाड यांच्या या कारनाम्याचा मुद्दा विधान परिषदेमध्ये शिवसेना उबाठा आमदार अनिल परब यांनी उपस्थित केला. त्यांनी संजय गायकवाड यांचं निलंबन करण्याचीच मागणी केली. या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही नाराजी व्यक्त केली आहे. अध्यक्षांना या प्रकरणाची दखल घेऊन कारवाई करायची ती करावी अशी भूमिका मांडली आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देत संजय गायकवाडांना खडसावले आहे. पाहुयात.
कार्यकर्ता आहे ना, सगळ्या इथल्या लोकांमध्ये लोकप्रिय आहे तो आणि सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणार आहे. त्यामुळे त्याला खास मी शुभेच्छाही द्यायला आलो आहे आणि सदिच्छा भेट घ्यायला आलो. त्याचं आरोग्य आता लवकर झालं तर तयार आहे.
दहा टक्के बाकी आहे.
दहा टक्के बाकी आहे, मग दहा टक्के आता नव्वद टक्के बरा झालेला आहे आणि आता शंभर टक्के बरा होईल. आता मी आल्यामुळे लगेच शंभर टक्के होणार. म्हणून चांगला कार्यकर्ता. शेवटी कसं काही कार्यकर्ते जे आहेत ते आपल्या पक्षाची ताकद आहे
सर, एक प्रश्न असा आहे की राज ठाकरेंनी ट्विट केलं आणि त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं कोणतीही भाष्य तुम्ही कोणत्याही गोष्टीवरती करू नका.
आणि त्यामुळे मी आलो.
दोन वेळा त्यांनी त्याचे आदेश दिलेले आहेत. या संदर्भात काय सांगाल तुम्ही? काय सूचक विधान त्यांना करायचं आहे या संदर्भात?
खरं म्हणजे कुठलाही धोरणात्मक काही जेव्हा निर्णय घ्यायचे असतात तेव्हा ते पक्षाच्या प्रमुखानेच घ्यायचे असतात, अध्यक्षानेच घ्यायचे असतात. आणि त्यामुळे मला वाटतं हा जो काही त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे ते मनसे पक्षाचे प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे तो त्यांचा अधिकार आहे.
सर, आमदार संजय सर आमदार संजय गायकवाड यांनी सर जे काही झालेलं
Sir, Hindi में, हिंदी में सर, हिंदी में, सर, हिंदी में.
यांनी आमदार निवासस्थानी एका कार्यकर्ता.
आहे आमदार निवासात त्याबद्दल सर काय प्रतिक्रिया असेल? अ,
खरं म्हणजे आमदार निवासामध्ये काही निकृष्ट दर्जाचं जेवण किंवा जे खराब झालेलं जेवण त्याच्यामुळे लोकांनाही, फक्त आमदाराला नाही इतरही लोकांना त्रास होऊ शकतो. आणि त्यामुळे जेव्हा ते आम संजय गायकवाड जेवणासाठी गेले त्यावेळेस त्यांनी ते निकृष्ट दर्जाचं जेवण बघून ते खाल्ल्यामुळे मला ते म्हणजे मी बघितलं तुमच्या त्याच्यामध्ये की खाल्ल्यामुळे त्यांना उलटी वांती झाली आणि अशामुळे ते त्यांनी त्या ह्याच्यामध्ये रागाच्या भरामध्ये ते कृत्य केलं. परंतु आमदार म्हणजे लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी जे काय कायदेशीर जी काही बाजू आहे, कायदेशीर कार्यवाही आहे, ती आपल्याला करायची आपल्याकडे अधिकार आहे. त्यामुळे असं कुणालाही मारहाण करणं हे योग्य नाही आणि बिलकुल मी संजय गायकवाड यांना समज दिलेली आहे.
Sir, Hindi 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 sir, Hindi Hindi.
sir, Hindi sir, Hindi.
आहे याच मारहाण प्रकरणावरून, त्याकडे कसं बघता?
नाही, विरोधकांची आता काय, विरोधक तर रोज अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या, महाराष्ट्रातल्या जनतेच्या प्रश्नावर बोलण्याची संधी त्यांना अधिवेशन असतं आणि सरकार म्हणून त्या सर्व चर्चेला उत्तर देण्याची तयारी आमची असते. परंतु त्यांना सभागृहात बोलण्यापेक्षा त्यांना बाहेरच बोलण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो, कारण तुमचे सगळे कॅमेरे असतात तिकडे आणि त्यामुळे त्यांच्या प्रत्येक गोष्टीला त्यांची जे काही सत्ताधारी पक्षावर आरोप करण्याची आणि अशा प्रकारची कृती त्यांच्याकडून हे सगळं अपेक्षित आहे. परंतु मी एवढंच सांगेन की लोकप्रतिनिधी मग कुठल्याही पक्षाचा असू दे, त्यांनी आपली जबाबदारी ओळखली पाहिजे आणि जबाबदारीचं भान ठेवून तो वागलंही पाहिजे.
Sir, हिंदीमध्ये सांगा
Sir, Hindi Hindi Hindi
सर सर सर
ना.
Hindi Hindi sir, agency आता.
एक सर एक प्रश्न असा आहे, भाईंदरला जी काही घटना घडली त्याकडे तुम्ही कसं पाहता सर?
आता हिंदी में क्या है,
हिंदी हिंदी वही कंटेंट.
सर एक सर एक.
हिंदी में
एक मिनिट सर,
सर, हिंदीमध्ये.
अरे बोलो ना मराठीत आता काय.
सांगा ना sir.
हिंदी हिंदी चालेल.
Sir, Hindi Hindi agency sir.
agency आता.
सा आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासमधील निकृष्ट दर्जाचं जेवणाबद्दल तक्रार केली नाही, तर त्यांना स्वतःच त्याचा अनुभव आला आणि जेवल्यानंतर त्यांना जेवतानाच त्यांना वांती आली, उलटी झाली, उलटी हो गया उनको, वोमिट तो वॉमिटिंग हो गया और इसलिए उन्होंने गुस्से में आकर वो मारपीट की है. उसका मैं समर्थन नहीं करूँगा और हम लोक प्रतिनिधि है, विधायक है, तो हमारी जिम्मेदारी है. आ, कानून कार, कानूनी कार्रवाई के लिए हमारे पास आ, अधिकार है, तो अगर जिस गलत होता है उसके ऊपर कानूनी कार्रवाई हो सकती है, लेकिन मारपीट करना ये उचित नहीं है. और संजय गायकवाड़ को मैं।
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.